नमस्कार, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मी गव्हाची जी सोजी काढली आहे, सोजी म्हणतात किंवा पिठी म्हणतात, हे ते पिठीचे लाडू बनवले आहे. त्यासाठी मी आता हे सोजी काढून आणली आणि फ्रीजमध्ये दोन तीन महिने राहते हे. आता आपण सोजीचे लाडू बनवूया. त्यासाठी किती प्रमाणात घ्यायचं ते सांगते. आता मी हे चार ग्लास पिठी घेत आहे. सोजी पण म्हणतात, पिठी पण म्हणतात. चार ग्लास आपण मोजून घेतले. चार ग्लास आपण ही पिठी घेतली. थोडीशी रवाळ असते ही पिठी, बघू शकता तुम्ही, खूप बारीक नसते मैद्यासारखी. छान पिठी आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं सोजी कशी काढायची. आता हे मी चार ग्लास मोजून घेतले आणि शक्यतो जाडबुडाची कढई घ्यायची. मंद गॅसवरती आपल्याला हे एक बारा ते पंधरा मिनिट छान पीठ भाजून घ्यायचं. मस्त पीठ भाजलं गेलं, सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही आणि वासही लागत नाही. आता कलरही चेंज झाला. एक ग्लास तूप घातलं, चार ग्लास सोजीला एक ग्लास तूप आणि छान मिक्स करून घ्यायचं. तूप घातल्यानंतर एक चार पाच मिनिट आपल्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस बिलकुल नाही वाढवायचा, कमीच ठेवायचा. छान होतात हे एकदम लाडू रवाळ असे आणि तोंडात विरघळणारे, चिटकत नाही, मस्त असे लाडू. छान आपण हे मिक्स करून घेतलं. आता मी गॅस बंद केला. थोड्या वेळ सारखं हलवत राहायचं. आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आता. खूप पौष्टिक असतात हे लाडू. सोजीच्या लाडूमध्ये कुठलाच ड्रायफ्रूट घालायची गरज नाही, एवढे सुंदर होतात हे लाडू आणि चवीलाही खूप छान होतात. आता आपण हे मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. खूप थंड नाही करायचं आपल्याला, थोडंसं कोमट ठेवायचं आहे आणि योग्य प्रमाण आहे आपलं सगळं. तुम्ही काळजीपूर्वक बघा व्हिडिओ. तर थोडंसं कोमट आहे. आता आपण हे चार ग्लास पिठी घेतली, एक ग्लासभर तूप घेतलं आणि हे तीन ग्लास मी पिठी साखर, पिठी साखर एकदम बारीक करून घ्यायची आणि थोडंसं को कोमट पाहिजे त्याच्यामध्ये मिक्स करताना. तर मोजून घेतलं सगळंच प्रमाणात. तुम्ही वाटी वापरू शकता किंवा ग्लासही. आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता मी हे सगळं हाताने चोळून चोळून छान मिक्स करून घेणार आहे. थोडंसं कोमट असल्यामुळं साखरेचं पीठ लवकर त्याला मिक्स होते आणि छान एकजीव होते. छान दोन्ही हाताने छान मिक्स करून घेतलं मी ते. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता किंवा तूप पण कमी जास्त करू शकता.
छान लाडू वळल्या जातात आणि हे मी जे दिले ते योग्य प्रमाण आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पीठ दाबून ठेवायचं, कारण पूर्ण आपल्याला लाडू बांधेपर्यंत ते थोडंसं कोमट हलकंसं गरम राहायला पाहिजे. मस्त लाडू व्हायला जातात, बघू शकता. आमच्या घरात सगळ्यांना हे लाडू आवडतात आणि माझ्या नातीला तर खूपच आवडतात. माझी नात एक रोज टिफिनमध्ये घेऊन जाते, स्कूलमधून आल्यानंतर पुन्हा एक लाडू खाते. मस्त आपले लाडू पटपट आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट होणारे सुंदर असे आपले सोजीचे लाडू तयार होतात. दिसायलाही छान होतं आणि चवीलाही छान लागतं. महत्त्वाची टीप आहे, शक्यतो तूप वितळलेलंच वापरायचं. तूप आधी वितळून घ्यायचं आणि मग ते आपण ते पिठामध्ये मिक्स करायचं, म्हणजे छान मिक्स होते त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये गाठी बनल्या जात नाही. बघू शकता किती सुंदर लाडू झाले ते. धन्यवाद.